आम्ही <clears throat> जवळपास 2017पासून धारूर तालुक्यामध्ये 5 गावामध्ये आम्ही काम करत होतो. त्यामध्ये ग्रामसेवा नावाचा जो प्रकल्प होता, यामध्ये आरोग्य, स्वच्छता आणि शिक्षण या 3 घटकावर आमचा मुख्य उद्देश होता किंवा गावातल्या लोकांचं आरोग्य चांगलं कसं राहता येईल आणि गावातल्या मुलांना एज्युकेशन कसं चांगलं भेटता येईल आणि आरोग्याच्या बाबतीत म्हणलं तर गावातील लोकांचे आरोग्य कसं अबाधित राहील या वेगवेगळ्या प्रकल्पावर आम्ही SBI foundation आणि दिलासांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर असं लक्षात आलं किंवा 2023-23मध्ये आम्ही ग्राम सक्षम नावाचा जो उपक्रम आहे तो आम्ही धारूर तालुक्यामध्ये 5 गावामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये SBI ग्राम सक्षम नावाचा जो प्रकल्प आहे, प्रति गावामध्ये आम्ही एक युनिट उभा करून दिलेला आहे. त्यामध्ये एक ट्रॅक्टर आहे आणि त्याला लागणारे जे काही यंत्र आहेत, नांगर आहे, तिरी आहे, पंजे आहे, रोटावेटर आहे, सरी आहे, असे वेगवेगळे यंत्र त्या किसान बँकेमध्ये आम्ही दिलेले आहेत. आणि हा जे शेतकऱ्यांची जी गरज ओळखून जे शेतकऱ्याची जी उदासीनता आहे किंवा बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त लोक सुसाईड करत आहेत, जे आत्महत्या करत आहेत, या लोकांची शेतकऱ्यांची गरज ओळखून आम्ही हे युनिट या धारूर तालुक्यामध्ये 5 गावात दिलेलं आहे. आणि या युनिटच्या माध्यमातून जवळपास 10 गावामध्ये आम्ही प्रति शेतकऱ्याला 200 रुपयामध्ये ही सेवा देत आहेत. म्हणजे शेतकऱ्याची जी उदासीनता आहे, शेतीकडे बघण्याचा जो कल आहे तो चांगला असावा ह्या उद्देशाने आम्ही करतो. आणि जवळपास 1500 ते 1600 एकर आम्ही जे कल्टिवेट केलं आहे यामध्ये आम्ही 12 ते 15 लाख रुपये या शेतकऱ्यांचे वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रति शेतकरी आम्ही 4 ते 5 हजार रुपये वाचवण्याचा आमचा जो मानस आहे. त्याचबरोबर SBI फाउंडेशनच्या माध्यमातून जे किसान भवन केंद्र हिंगणीमध्ये उभा केलेलं आहे, मार्केट शेड उभा केलेला आहे, ॲरोचे एक युनिट उभा केलेला आहे, शाळेमध्ये संगणक कक्ष आहे, डिजिटल क्लासरूम आहे, मुलांसाठी जे अभ्यासिका केंद्र आहे, गावातील जे कचरा व्यवस्थापनासाठी वेगवेगळ्या डस्टबिन आहेत, महिलांना प्रशिक्षण आहेत, शेतकऱ्यांना प्रशिक्षण आहेत, वेगवेगळे प्रशिक्षण देऊन गावातील नागरिकांना एक मुख्य प्रवाहात कसं आणायचं, उद्योगाच्या प्रवाहात कसं आणायचा हा देखील मानस आहे. त्याचबरोबर जे किसान भवन आहे यामध्ये देखील हा पंचक्रोशीतील लोकांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल वा, तर हा जे ऑनलाईन फॉर्म असेल, वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे प्रशिक्षण असेल, हे प्रशिक्षण देखील या प्रकल्पाच्या माध्यमातून इथं मिळत आहेत. ह्या सगळा जो उपक्रम आम्ही जवळपास धारूर तालुक्यामध्ये 10 गावामध्ये आम्ही हा करत आहोत.